कृपया सर्व मुलांना सांगितलं म्हणजे आता जे मिळाले शिदोरी आहे आणि काल्याचा प्रसंग असा असतो की बाबा देव होण्याचा जे तुम्ही नेहमी ऐकता आणि आता बा काय खेळण्याचे सुख, खांदे भार मोठी भूक, काय खेळण्याचे सुख. आता म्हणजे खेळ मोडून टाका, भूक लागलेली आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की तुमच्या कृपा आशीर्वादाने सर्वांच्या सहकार्यातून आज सप्ताह होत असते, झाला पाहिजे आणि होणार आहे. तुम्ही सर्वांच्या.